परी पप्पाले म्हटलं आठवण नाही येत आपली? आपण आलो तेव्हापासून पप्पाचा फोन नाही आला, एकही फोन नाही आला. पोचले का नाही पोचले, कधी गेले, काय गेले, किती वाजता पोचले, अजून फोन नाही आला. हा तुझे पप्पा म्हटलं लय बिझी झाले आता, आपण इकडे आलो तर टाईम नाही भेटून राहिला फोन लावाले. अं, काय माहीत बाई आता तुझे पप्पा उपाशी आहे का तू आता डब्बा देते नाही देत का बाहेर खाऊन राहिले काय माहीत. फोन लावून विचारायला लागन त्याले काय हालचाल चालू आहे तर. हो हो पप्पालेच फोन लावू आपण, थांब एक मिनिट थांब, फोन लावतो.
हॅलो, हा रिंकू बोल.
काय चालू आहे म्हटलं, काय करून राहिले? आ टाइम नाही भेटत काय तुम्हाला एक फोन लावायचा? आम्ही इकडे आलो तर तुम्ही तर लयच बिझी झाले, एकही फोन नाही आला तुमचा. कसे पोचले, काय पोचले, जागा भेटली काय बसमध्ये, नाही भेटली, उभेच गेले. हा आम्ही आलो म्हटलं तेव्हापासून एकही फोन नाही आला तुमचा, काहून आठवण नाही येत काय आमची?
येते ना, तुमच्या दोघीची आठवण येते. आता तुम्ही दोघी नाही आहे तर घर सुन सुन वाटते. नाही तर मी ऑफिसमधून आल्यावर पाणी घ्या, चहा घ्या, सगळं हात हातात भेटते. आणि आता तू नाही आहे तर स्वतःला चहा बनवा लागते. स्वतः बनवतो आणि मग पेतो. आणि परी नाही आहे तर गमून नाही राहिलं. पप्पा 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 आल्याबरोबर माझ्याजवळ येते ना ते, तर आठवण येऊन राहिली तुमच्या दोघीची.
जाऊ द्या ना आता, मजाक मजाक म्हणून राहिले तुम्ही, आठवण येते आठवण येते. मग दोन दिवसापासून तुम्हाला आठवण नाही आली काय? हा फोन काऊन नाही लावला मग?
अ दोन दिवस कामात होतो थोडासा, त्याच्यानं फोन काही लावला नाही. अन आजही मस्त संध्याकाळी लावणार होतो फोन, आता दवाखान्यातच चाललो होतो मी आणि तिकून आल्यावर लावला असता तुले फोन.
काहून काय झालं परीचे पप्पा? आ काय झालं म्हटलं तुम्हाला, दवाखान्यात चालले, बरं नाही वाटून राहिलं काय? काय झालं हो, काय झालं? आ काय झालं म्हटलं, बरं नाही वाटून राहिलं काय तुम्हाला? सांगा ना काय झालं तर.
अरे टेन्शन नको घेऊ, काही नाही झालं मले, ठीक आहो मी. ते काय झालं, त्या दिवशी मी ताईच्या घरी डब्बा आणायला गेलो होतो संध्याकाळी, रात्री होय नऊ एक वाजता, तर ताईच्या घराइकडे कुत्रे घुमतच राहते, तर कुत्रं डसलं पायाले.
अमाय काय बोलता परीचे पप्पा, खरंच काय हो, खरंच कुत्रं डसलं? आ कोणत्या पायाले डसलं म्हटलं, उजव्या पायाले की डाव्या पायाले?
उजव्या पायाले होय, आपल्या पोटरीजवळ.
हा हो काय लय डसलं काय? आ दात वात रुतले काय?
नाही नाही, जास्त नाही, फक्त दोन दात रुतले होते.
काय हो तुम्ही बी दोन दिवसासाठी पाहूनपणा आली इकडे तर तुम्ही बी कारनामा करून ठेवता, तर बरोबर पाहून नाही चालतायत काय तुम्हाला? आ कुठं पाहून चालत होते? बरोबर पाहून चाला लागते रस्त्यानं बी, मागं पुढं चालले असं धुंदाळासारखे.
रिंकू बरोबरच चालतो मी. हा आता गाडीवरच होतो मी आणि आता ताईच्या घरासमोर गाडी उभी केली आणि आता घरात जात होतो. मागून काय माहित कुठचं कुत्रं आलं ना काय नाही, तर मागून पाहिलेच पकडलं ना एकदम.
हा हो काय इंजेक्शन घेतले मग?
हो गेलो होतो ना रिंकू, त्याच दिवशी गेलो होतो दवाखान्यात, कुत्रं डसलं त्या दिवशी. आणि आज दुसरं इंजेक्शन घ्यायला चाललो, मग अजून तीन राहीन, टोटल असे पाच इंजेक्शन घ्यावा लागते.
हो मग म्हटलं आता खावा पिवाचा तर वाकच झाला असन. हा बिना तेलाचं अन बिना मिठाचं खावा लागते.
हो ना रिंकू, धकून नाही राहिलं काय सांगावं, पण आता खावा लागते. ताईले म्हटलं थोडंसं तरी तिखट टाकत जाय, थोडंसं तरी मीठ टाकत जाय, तर नाही म्हणते, असंच खा लागते म्हणते. तर वरणाचं पाणी अन पोळी, साधं साधं जेवण चालू आहे. भाजीत म्हटलं तेल नाही, मीठ नाही, हळद नाही, असा जेवण करून राहिलो म्हटलं मी. आतापर्यंत असा कधी खाल्लो नसन मी, पण आता ह्या वेळेस खा लागून राहिलो मले. काय सांगू, पोटच नाही भरून राहिलं माय दोन तीन दिवसापासून. असं वाटते मस्त हॉटेलमध्ये जान पोटभर जेवण करून याव, पण काय करू, नाही खाऊ शकत.
अहो तर तसंच खा लागते मग, जोपर्यंत तुमचा घाव नाही सुकत ना तोपर्यंत तसंच खा लागन. नाही तर मग एकटे आहे तर मग पिंगर तळतो आणि पापड तळतो, हा पोहा बनवतो आणि मॅगी बनवतो. काही बनवून खाऊ घेऊ नका, नाही तर मग अजून जास्तच होईन. हा जास्तीचे आता काम नका करजा.
नाही नाही रिंकू, आता सगळं बंदच आहे ना, आता काहीच खाऊन नाही राहिलो मी.
तुम्हाला म्हटलं आमच्या संग चला तर नाही, सुट्ट्या नाही भेटत सुट्ट्या नाही भेटत म्हणत होते. तुम्हाला बी तसंच पाहिजे. हा घ्या आता शेकून.
बरं जाऊ दे ना, आता कोणाला माहीत राहते असं होईन म्हणून. आ मले काय समोरचं माहीत होतं काय? मले जर पहिलेच भविष्यवाणी समजली असते तर तू या संग आलो असतो, पण आता भविष्यवाणी समजत नाही ना, समोरचं माहीत नाही राहत काय होईन ना काय नाही. तर आता जे झालं ते झालं, राहू दे. बरं ठीक आहे मग रिंकू, दवाखान्यात जातो म्हटलं, उशीर होऊन राहिला.
बरं बरं जा मग दवाखान्यात जा आणि तिकून आल्यावर लाव जा मग फोन.
बरं ठीक आहे ना, लावतो मी तिकून आल्यावर लावतो फोन. अन म्हटलं पोरीवर लक्ष गिक्ष ठेवत जाय. आ आता ऊन लय तपते म्हटलं, नाही तर गावात मग इकडे खेलन तिकडे खेलन, आ आणि तू घरात बसून राहशील म्हटलं, बरोबर लक्ष ठेवतो तिच्यावर.
हो हो बरोबर लक्ष ठेवतो ना मी, काय गावात थोडी घुमू देतो. इथंच बसली आहे ते माझ्याजवळ, दोघी जणी आहे, लक्ष्मी आहे आणि परी आहे, दोघी जणी इथंच आहे, नाही खेळू देत तिले उन्हात.
हो तेच म्हटलं. बरं ठीक आहे मग, ठेव फोन.
अं, हो हो.
आई प्याचं पाणी नाही आहे म्हटलं, आणा लागते विहिरीवरून. हा हो काय रात्री आणलं होतं ते पाणी झालं काय खतम? हो आई झालं ना खतम. आता उन्हाळ्याचं लागते जास्त पाणी पेवाले. एक गुंड न भर न भर आणलं होतं पाणी, तेवढं पाणी पुरत नाही ना, अं, त्याच्यानं म्हटलं घेऊन येता काय? बरं बरं ठीक आहे ना, घेऊन येतो. काय माहीत गळ्या नळ कधी येईन तर, कधी आले होते काही माहीतच नाही, आपण पाहूनपणा गेलो तर विचारा लागन गावात. हो आई विचारून घ्या आणि तसं घेऊन या मग पाणी. आज गिनी नसेल नळ तर चांगलंच आहे मग. हो बाबा आज आला पाहिजे नळ, नाही तर मग विहिरीवरूनच पाणी भरा लागन. हो नाही बरं ठीक आहे, गुंडभरणं आणून दे, मी चालली जातो आणि घेऊन येतो दोन खेपा पाणी. बाकीचं पाहू काले वापराचं पाणी तर आहे ना. हो आई, वापराचं पाणी आहे, त्याचं टेन्शन नाही आहे, फक्त प्याचं पाणी लागते. तर दोन तीन गुंड आणा लागते, घेऊन या मग. तोपर्यंत मी इकडे स्वयंपाकाचं पाहतो काय बनवायचं आहे तर. बरं ठीक आहे ना. तर मी काय म्हणतो, रिंकूले विचारून घेजो काय म्हणते ते, तर तिला काय खावायचं आहे. बरं ठीक आहे ना, विचारतो मी रिंकू ताईले विचारतो आणि मग तसा स्वयंपाक बनवा लागेल मला. हो हो बरं चाल मग, मला गुंडभरणं काढून दे. हो आई चला. अमाय शांता काकू कधी आले बाबा? आ कधी आले म्हटलं? अहो कालच आली आशा, कालच आलो आम्ही संध्याकाळी पाच वाजता. हा काय मला माहीतच नाही बा. हा काय कालच आलो हो संध्याकाळी. असं असं पाणी भरणं चालू आहे म्हटलं मग. हो हो प्याचं पाणी भरतो, प्याचं पाणी नाही आहे ना घरी. आता पंधरा दिवसापासून काय तेच पाणी प्याव काय बाबा, खराब पाणी शिडप आता. त्याच्यानं म्हटलं ताजं ताजं पाणी भरून घ्या मस्त विहिरीचं. हो मावशी ताजंच पाणी भरा लागते ना, एवढं जुनं पाणी कोण पिते बाबा, पंधरा दिवसाचं पाणी. अन मी काय म्हणतो, हे म्हणत होती नळ कधी येईन म्हटलं, कधी आला होता नळ? नळ काय काकू, नळ काय कालच आला होता सकाळी. आता कधी येईन नळ? चौथ्या दिवशी येईन, म्हणजे कालचा शुक्रवार, आज शनिवार, रविवार, सोमवारी येईन काकू आता, सोमवारी सकाळी दहा वाजता. अमाय का हो, तिसऱ्या दिवशीच तर येऊ नळ. हा तिसऱ्या दिवशी ये ना, आता कोण चौथ्या दिवशी? काकू आता पाणी कमी नाही काय, विहिरीले पाणी कमी आहे, त्याच्यानं चौथ्या दिवशी सोडते. हा काय त्याच्यानं चौथ्या दिवशी नळ येते ना, मग तर विहिरीवरच पाणी भरा लागन आपल्याला प्याचं पाणी. चार दिवसापासून काय तेच पाणी प्याव काय? काय करा मग काकू, प्या लागते आता. आता पहिले वाणी थोडी राहिलं, रोजच नळ येते आणि एक दिवस आड नळ येते. आता चौथ्या दिवशी येते म्हटलं, तोपर्यंत पाणी भरून ठेवा लागते, डब्बे डुब्बे सगळं. अहो पण चार दिवस लय झाले ना. शांता काकू तुम्हाला वाटते चार दिवस लय होते, पण आपल्या गावात चौथ्या दिवशी येते आणि शहरानं म्हटलं आठ आठ दिवस नळ नाही येत, तर ते लोक तर मग तेच पाणी पिते. हो बापा ते लोक तेच पाणी पिते, गाडू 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 गाडू. नाही तर काय मग शांता काकू, शहरातल्या लोकांना म्हटलं उन्हाळ्यात लयच प्रॉब्लेम होते ना पाण्याची. हो बापा होतेच ना. आता मी रिंकूच्या घरी होतो तर काही वाटलं नाही, तिच्या घरी आरो गिरो आहे तर. बरं ठीक आहे मग अशा घरी जातो बापा, अजून मला दोन तीन खेपा भरा लागन मग प्याचं पाणी. आता चौथ्या दिवशी नळ येईन म्हणतं तर. हो ना काकू, चौथ्या दिवशी येईन म्हटलं आता. प्याचं पाणी पाहिजे असेल तर घेऊन जा म्हटलं माया घरून, मस्त धुवून धावून मी भरून ठेवतो दोन तीन ड्रामा लहान लहान. अहो पण तुले कमी पडन तर मग, आ तुले कमी पडन ना, पहिले प्याचं पाणी देऊन देशील तर घेऊन येतो ना मी, येऊ घेऊन येतो विहिरीवरून दोन तीन खेपा. मग संध्याकाळी त्या काकाजीले नेवा लागन संग. वापराचं पाणी आहे, वापराचं पाण्याचं टेन्शन नाही, फक्त प्याचं पाणी पाहिजे. आणि वापराचंही पाणी संपन तर मग काय करा लागन, बांधन बंडीले ड्राम आणि घेऊन जाईन विहिरीवर, भक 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 बापले का भरून घेईन आणि घेऊन येईन घरी. कायले कोणाला त्रास द्यावा बापा, आ आता मी पाहूनपणा गेलो आणि तुले कायले त्रास पाहिजे म्हटलं. दोन तीन दिवसाची दिक्कत आहे, मग तर नळ अशीन. अ येईन तवा येईन म्हटलं, पण प्याचं पाणी लागन तर घेऊनच जा जा अशी म्हणून राहिले मी. आता हाय म्हणता ना सध्या वापराचं पाणी. हो हो वापराचं पाणी आहे, प्याचं पाणी नाही आहे फक्त. बरं ठीक आहे मग. हो हो.
चाल गड्या पटकन जातो घरी, सांगा लागन प्रकाशच्या बाबाले, त्याले संग आणा लागन बापा. विहिरीवरून पाणी काढाली हात दुखून जाते ना. विहिरीचं पाणी लय खोल गेलं बाप्पा, काळाच काळा काळाच काळा, गुडणं भरणं भरच काळा तर हात दुखून जाते. यायलेच आणा लागन आता संग पाणी भराले. रिंकूताई स्वयंपाकात काय बनवू म्हटलं?
काय बनवून राहिले वहिनी?
विचारच करून राहिले मी काय बनाव काय नाही. तर आई म्हणते रिंकूले विचार म्हणते काय खावायचं आहे तिले तर, आणि मग बनव म्हणते स्वयंपाक. म्हणून म्हटलं काय खावायचं आहे तुम्हाला?
काय खावायचं आहे आता? तेलकट तेलकट न तिखट खाऊ खाऊ तर बोर झाली मी. आता दुसरं काही खाऊशा वाटते मस्त चांगलं.
हो तर तेच म्हटलं काय खावायचं आहे ते सांगा, मग आई बनवतेस.
वहिनी एक काम करा ना, ज्वारीचं पीठ आहे काय आपल्या घरी?
हो आहे ना, ज्वारीचं पीठ आहे. काऊन भाकरी बनवा लागते काय?
हो वहिनी, लय दिवस झाले म्हटलं चुलीवरच्या भाकरी नाही खाल्ल्या. ताईले मी भाकरी टाकायला लावतो आणि बेसन मी बनवून घेईन. तर एक काम करा ना, कांदे मिरच्या तुम्ही कापून ठेवा, तोपर्यंत येतोच मी.
बरं ठीक आहे ना, म्हणजे बेसनना भाकरी बनवायचं मग आज.
हो हो, भाकरनं बेसन बनवू आपल्यासाठी आणि लेकरासाठी थोडीशी खिचडी मांडा लागन.
ठीक आहे ना रिंकूताई, लेकरासाठी खिचडी मांडून देतो मी कुकरमध्ये.
हो हो.
रिंकूताई काय झालं म्हटलं, काहून नाराज आहे? आ काहून बरं नाही वाटून राहिलं काय?
काही नाही, या परीच्या पप्पाचं टेन्शन आलं मले.
काहून काय झालं दादाले? काय म्हणते दादा, काही बोलले गिल्ले काय तुम्हाला?
नाही नाही, ते काय बोलणार आहे, ते की काही नाही बोलले. काय म्हणते त्याले कुत्रं डसलं तर त्याचाच विचार करून राहिले मी.
अम्माय काय बोलता, कुत्रं डसलं अन कसं काय?
काही नाही, त्याले म्हटलं होतं ताईच्या घरून डब्बा आणाले जा जा. ते रात्रीनं गेले ना नऊ वाजता डब्बा आणाले आणि घुमणारे कुत्रे कसे राहते मग पाहत नाही कोण होय काय होय, धावत येते मागून आणि पायच पकडते. तो उजव्या पायाला डसला म्हणते ताईच्या घरासमोर.
हा काय तर दात वात रुतले काय मग?
जास्त दिसत नाही डसलं, फक्त दोन दात रुतले म्हणते हलके हलके.
हा काय तर दवाखान्यात गेले मग दादा?
हो हो, त्या दिवशी गेले होते म्हणते आणि आजही गेले ते इंजेक्शन घेवाले. पाच इंजेक्शन घ्यावा लागते असे म्हणत होते ते.
हो ताई, पाच इंजेक्शन घ्यावाच लागते, नाही तर मग पागल होते ना जर इंजेक्शन इंजेक्शन नाही घेतलं तर. कुत्र्याचा तर पहिले इलाज करा लागते बाप्पा, कुत्रं डसते म्हणजे.
हो ना, तर त्याले मी तेच सांगून राहिली. मी म्हटलं आता इकडे आहे, आता काय खाईन ना काय नाही सांगता नाही येत, मला तर टेन्शन आलं. नाही तर मग म्हणन फिक्कं फिक्कं हाय, धकून नाही राहिलं असे तसे म्हणत होते ते मले. असं वाटते म्हणे का हॉटेलमध्ये जा ना मस्त पोटभर जेवण करून या. आता तुम्ही सांगा वहिनी, कुत्रं डसल्यावर एक तर तेलाचं मिठाचं खाता नाही येत, फिक्कं फिक्कं खावा लागते. आता हे एकटी आहे, मनात आलं तर फिंगर तळू दे, चिप्स तळू दे, पापड तळू दे, पोहाच बनवू दे, मॅगीच बनवू दे, हा काही बनवून खाल्लं नाही पाहिजे त्यानं.
हो ना रिंकूताई, काही खाल्लं नाही पाहिजे दादानं. पंधरा दिवस काही खाऊ नका म्हणा घाव सोकेपर्यंत, मग घाव सोकल्यावर खाल्लं तर काही नाही होत, मग काय खाता येते, फक्त घाव सोकू द्या लागते, पिकलं नाही पाहिजे म्हणते ते.
हो ना वहिनी, तर टेन्शन आलं बापा मले.
बरं जाऊ द्या, तुम्ही टेन्शन नका घेऊ, बोलन मी भाऊ संग बोलन म्हटलं फोन लावून.
बोलता बरं तुम्ही परीच्या पप्पा संग, नाव नाही ऐकत ते. हो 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 लावते, काही म्हटलं का हो नाही हो नाही.
बरं ठीक आहे ना रिंकू ताई, लावतो मी दादाले फोन आणि बोलतो मग.
हो हो.
तर म्हटलं रिंकूताई तुम्ही कायले टेन्शन घेऊन राहिले, आता हाय ना दादा तिकडे, घेऊन राहिले ना काळजी, गेले ना दवाखान्यात.
तसं नाही आहे वहिनी, पण म्हटलं मी इकडे असल्यावर ते तिकडे राहते आणि मग लक्ष कोण देईन त्याच्यावर, तेच विचार येते. आता त्याची बहीण थोडी येणार आहे पावाले, काय खाते काय नाही. हा ते तर बनवून देऊन देत असन. आता घरी आल्यावर यायचं काय माहीत बाप्पा, खाते का नाही खात का फेकते. त्याच्यानं टेन्शन येऊन राहिलं मले. कुत्रं जर नसतं डसलं त्याले तर टेन्शन नाही राहिलं असतं, पण आता तर विचारच आला बाप्पा मले, असं वाटते चाललं जाऊ काय वापस.
बरं जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ तुम्ही, बोलतो मी दादा संग, सांगतो समजावून.
बरं.
अं, ठीक आहे मग बनवतो म्हटलं बेसन भाकरी, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हो हो बनवा मग वहिनी.